पैशाच्या कारणावरून पाच जणांनी एकाच्या घरावर दगडफेक करीत तिघांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
पैशाच्या कारणावरून पाच जणांनी मिळून एकाच्या घरावर दगडफेक करून तिघांना मारहाण केली. ही घटना बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रज्ञानगर, देसाईनगर, सोलापूर येथे दुपारी बारा वाजता घडली. व्यंकटेश सोमन्ना कामूर्ती वय पंचेचाळीस, राहणार देसाईनगर, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सुरेश श्रीराम, बालाजी श्रीराम व इतर तीन महिला यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की फिर्यादीकडून प्यायचा सोडा घेतला होता. त्याचे पैसे दे म्हणाल्याच्या कारणावरून चिडून जाऊन शिवीगाळ करून घरासमोर बेकायदेशीर जमाव जमवला. त्यानंतर फिर्यादी, फिर्यादीची पत्नी, मुलगा यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून घरावर व दुकानाच्या शटरवर आणि गाडीवर दगडफेक करून काचा फोडल्या. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. जखमींवर उपचार करण्यात आले. या घटनेत हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद M I D C police ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड करत आहेत.